लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ सत्ताधाऱ्यांकडून संविधान दहन करण्यासाठी मनुस्मृती परत आणण्याचा प्रयत्न केला जातोय जितेंद्र आव्हाड आमचं संविधान म्हणजेच मन मनुस्मृती असे असणारे जेव्हा सत्तेत येतात त्याचं उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीत मनुस्मृतीचा समावेश होतोय ज्या मनुस्मृतीने भारताचं वाटोळं केलं समाजामध्ये दुही माजवली जातीभेद निर्माण केले स्त्रियांना तर सगळ्यात घानडी वागणूक मिळाली ही पद्धत मनुस्मृतीमुळे झाली ती मनुस्मृती परत आणली जाते जी एक लोक एकोणीसशे पंच्याण्णव साली म्हणाले पर आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही संविधान म्हणजे मनुस्मृती तिथं लोक मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करत आहेत आपल्याला संविधान वाचवायचं आहे बाबासाहेबांनी मनुस्मृती दहन केली होती बहुजनांनी जागे व्हा तुमच्या वाडवडिलांनी भोगलं ते परत भोगावं लागेल त्यासाठी आम्ही महाडला जातोय आपल्या दहन करून संविधान वाचवू श्रेष्ठ नरेशू ब्राह्मणा आता याच्यातला अर्थ तुम्ही चौथ्या मी तुम्हाला अजूनही सांगतो की महाराष्ट्रातल्या तमाम स्त्रियांनी मनुस्मृती वाचावी आणि आपल्या नवऱ्याला प्रश्न विचारावा की मनुस्मृती तुम्हाला मान्य आहे का ज्यां ज्या स्त्रियांना जगण्याचाच अधिकार नाही असं जी मनुस्मृती मिळते ती माझ्या आया बहिणी मान्य करतील का खरं तर बंड हे आया बहिणींकडनं झालं पाहिजे बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली ही जातीद्वेषासाठी जाती जाळलीच पण ज्या समाज प्रक्रियेमध्ये स्त्रियांना महत्त्व नाही तो समाज पुढे जाऊच शकत नाही असं बाबासाहेबांचं म्हणणं होतं आणि त्या स्त्रिया फक्त एका वर्गातील नव्हतील तर चातुर्वर्णातील चारही वर्गातल्या स्त्रियांना तीच वागणूक द्या असं मनुस्मृतीने म्हटलेलं होतं त्यामुळे बाबासाहेब अत्यंत लिबरल होते आणि त्या लिबरल ॲटिट्यूडनी त्यांनी महिलांसाठी म्हणून मनुस्मृतीचं दहन केलं पालक महाराष्ट्राचं म्हणजे ठाण्याचं पालकमंत्री कोण आहे त्यांची ओळखच नाही माझी निवडणूक अल्पसंख्याक वातावरण केलंय असं सुनील तटकर यांनी म्हणाले म्हणाले आणि दोन हजार चार साली सुद्धा मुख्यमंत्री पद मिळायला हवं होतं तेव्हापासून अजित पवारांना तेव्हापासून कार्यकर्त्यांच्या मनात होतं की राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री करावं मात्र तसं केलं नाही कारण त्यावेळी उजबळयांना मुख्यमंत्री करण्यासाठी ऑफर होत्या तर त्यामुळे ते शरद पवार यांच्या सुनील तटकरे हे कदाचित गोंधळलेले दिसत आहेत त्यावेळेस पक्षामध्ये पद्मसिंह पाटील होते त्यावेळेस पक्षामध्ये दत्ता मेघे होते त्यावेळेस पक्षामध्ये अतिशय ज्येष्ठ नेते होते आणि ह्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये स्पर्धा ला लागू नये आणि आपल्या पक्षाची आत्ताच कुठेतरी आपण जन्म घातला आहे एकोणीसशे नव्याण्णवला जन्म झालेला हा पक्ष दोन हजार चारमध्येच जर आपल्यामध्ये धुसफूस सुरू झाली तर ती धोकादायक असेल हा पक्ष वाढला पाहिजे ह्या एकाच दृष्टीने चार ते पाच मंत्रीपदं वाढवून घेतली काँग्रेसकडनं आणि मग त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं मला वाटतं शरद पवारांची ती दूरदृष्टी होती आणि म्हणूनच दोन हजार चार दोन हजार नऊ म्हणजे दोन हजार चौदामध्ये आपले मंत्री हे वेगवेगळ्या महत्त्वाच्या खात्यांमध्ये होते आणि सगळी महत्त्वाची खाती ही राष्ट्रवादीकडे होती हा शरद पवारांचा शरद पवारांची जी नीती आहे त्यांना अनुसरून राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी